भुजबळांनी भाजपच्या वाटेला न जाता रिपाईमध्ये यावं, सदैव स्वागतच राहील असं मनोगत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केलं.
अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा सुरू असतानाच केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी भुजबळांना आपल्या RPI पक्षात येण्याची ऑफर दिली आहे. छगन भुजबळ भाजपामध्ये आल्यास स्वागत, पण भाजपपेक्षा ते RPI मध्ये आल्यावर देखील त्यांचं स्वागतच असणार असल्याचं आठवले म्हणाले. रामदास आठवले शिर्डीच्या दौऱ्यावर असून साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. छगन भुजबळ हे ओबीसी प्रश्नांसाठी अनेक वर्षापासून लढा देत आहेत. ओबीसींच्या प्रश्नावरूनच त्यांनी शिवसेना सोडली होती. मात्र त्यांनी राजीनामा देऊ नये, त्यांनी मंत्रिमंडळात राहिलं पाहिजे. ते भाजपात आले तर त्यांचं स्वागतच आहे, पण भाजपपेक्षा ते RPIमध्ये आले तर स्वागतच असेल. आम्ही सावध आहोत, आमच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची पूर्वीपासूनची भूमिका असल्याचं आठवले म्हणाले.